तुम्हाला असं कधी वाटतं का की तुम्ही खूप मेहनत घेताय पण तरीही तुमचं स्वप्न अजून दूरच आहे? तुम्ही जिथे आहात तिथून तुम्हाला जिथे जायचं आहे यामधील अंतर कमीच होत नाहीये. तर आता मी तुम्हाला सांगितलं की फक्त तीस दिवसात तुम्ही तुमचं ब्रेन रिवायर करू शकता आणि तुमचं जे ड्रीम लाईफ आहे, स्वप्नातील जे जीवन आहे ते आकर्षित करू शकता. स्वागत आहे तुमचं thirty day magic of manifestation चॅलेंजमध्ये. तर हा एक खूपच सोपा, स्ट्रक्चर्ड, प्रॅक्टिकल आणि शक्तिशाली चॅलेंज आहे, जे फक्त इच्छा बाळगण्याबद्दल नाही आहे तर दररोजच्या कृतीबद्दल आहे की ज्याच्यामुळे तुमची स्वप्न पूर्ण होतील. तर बहुतेक लोक मॅनिफेस्टेशन एक दोन वेळा ट्राय करतात, कुठला तरी टेक्निक व्हिडिओ बघतात, कुठला तरी टेक्निक ट्राय करतात, पण मग ते त्याच्यामुळे काही प्रगती दिसत नाही आणि मग असं समजतात की हे काम करत नाहीये किंवा काय चूक होते हे कळत नाहीये आणि मग ते प्रयत्न करणं सोडून देतात आणि त्याच्यावर त्यांचा विश्वास बसत नाही. पण मॅनिफेस्टेशन हे एक दोन दिवस करण्याची गोष्ट नाहीये, तो एक सराव आहे आणि सरावासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे सातत्य. आणि म्हणूनच हा तीस दिवसांचा मॅजिक ऑफ मॅनिफेस्टेशन चॅलेंज तयार केलेला आहे. मी अनुपमा देसाई जवळगी, मी एक मॅनिफेस्टेशन आणि सक्सेस कोच आहे, जॅक कॅनफिल्ड सर्टिफाईड ट्रेनर आहे. जॅक कॅनफिल्ड यांना तुम्ही सगळे ओळखताच. Chicken soup for the soul या सिरीजचे क्रिएटर आहेत ते आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे जगातील सर्वात प्रसिद्ध पुस्तक आहे सिक्रेट, ज्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शन घरोघरी पोचवलं, त्या सिक्रेटमधील फीचर टीचर आहे. त्यांच्याकडे मिळालेली शिकवण आणि मी जे स्वतःचा जो अभ्यास करते आहे त्यावर आधारित मी व्हिडिओज माझ्या AnewU Marathi आणि नुसतं AnewU या चॅनल्सवर गेली पाच वर्ष शेअर करते आहे. चॅनल्सवर दीड लाखाहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत, एक कोटीहून अधिक व्ह्यूज आहेत आणि ह्या व्हिडिओजवर मिळालेले कमेंट्स, माझे वन ऑन वन कोचिंगमध्ये जे लोकांचे जे प्रश्न येतात, ज्या अडचणी येतात किंवा का काम करत नाही याबद्दल ज्या लोकांच्या मनातल्या शंका ज्या असतात त्या सगळ्यांची उत्तरं देण्यासाठी आणि त्याच्यावर उपाय म्हणूनच हा थर्टी डेचा चॅलेंज मी तयार केलेला आहे. कारण इथे थर्टी डे च्या चॅलेंजमध्ये तुम्हाला एक स्ट्रक्चर्ड प्रोग्राम मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला रोज एक तुमचे अवचेतन मन प्रोग्राम करायला मदत होईल आणि इच्छा तुमच्या इच्छांशी तुमची ऊर्जा कशी अलाईन होईल हे तुम्हाला बघता येईल. तर हा म्हणजे इथे खूप माहितीनी तुम्हाला ओव्हरवेल्म करायची अजिबात इच्छा नाही आहे.
हा एक दैनंदिन प्रक्रिया आहे म्हणून तो डेली चॅलेंज आहे आणि या चॅलेंजमध्ये तुम्हाला रोज मिळणार आहे. कारण बऱ्याच वेळेला रोज काय करायचं हा जो लोकांना प्रश्न पडतो किंवा सुरुवात कुठे करायची, पुढचं पाऊल काय आहे, या ज्या सगळ्यांच्या मनात असलेल्या शंका यामुळे दूर होतात, कारण तुम्हाला इथे रोज काहीतरी करायला मिळणार आहे. तर ह्या ह्याच्यामध्ये रोज तुम्हाला सकाळची सकारात्मक वाक्य म्हणजे ॲफर्मेशन्स मिळणार आहेत, जे मन हळूहळू नवीन दिशेने घडवतात आणि आत्मविश्वास वाढवतात. आता ही ॲफर्मेशन्स तुम्ही मोठ्याने म्हणू शकता, मनात म्हणू शकता, आरशाच्या समोर म्हणू शकता, लिहू शकता आणि ही ॲफर्मेशन्स रोज वेगळी वेगळी असणार आहेत. त्यामुळे तो तो देखील एक प्रवास आहे. म्हणजे आदल्या आठवड्याच्या ॲफर्मेशन्सवर पुढच्या आठवड्याचे ॲफर्मेशन्स हे बिल्ड होतात. म्हणजे त्याच्यात एक एक विचार आहे त्या ॲफर्मेशन्स मागे सुद्धा, की जशी जशी तुमची प्रगती होईल, तुमचं व्हायब्रेशन बदलेल, ॲफर्मेशन्स पण बदलत जातात. आता ही ॲफर हे हा जो चॅलेंज आहे हा मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये आहे. मुख्य फरक आहे की ज्याच्या ज्या भाषेत तुम्हाला ॲफर्मेशन्स करायची आहेत ना, ती भाषा तुम्ही त्या भाषेच्या चॅलेंजसाठी तुम्ही साइन अप करा. आणि दुसरी गोष्ट आहे की रोजची कृती किंवा डेली ॲक्शन येते की ज्यामुळे बदल फक्त विचारांपुरता न राहता आयुष्यात उतरतो आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण कृतीशिवाय इच्छा पूर्णच होत नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे शेवटचे शब्द देखील ॲक्शन असेच आहेत. मग आता तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जर्नलिंग प्रॉम्प्ट येतो, जे अडथळे ओळखायला, मन स्पष्ट करायला, म्हणजे जे लिमिटिंग बिलीफ आपले काय काय आहेत, काय विचार आहेत, काय धारणा आहेत, या या त्या स्पष्ट होतात आणि प्रगती पाहायला ते जे प्रॉम्प्ट्स आहेत त्याची उत्तरं तुम्हाला मदत करतील. तुमचे जर्नल हेच तुमचे मार्गदर्शक बनते. सो आता तुमचा प्रवास झाला की हे तुमचे जर्नलिंगची जी तुम्ही उत्तर लिहिता जर्नलमध्ये ती तुम्ही इतरांबरोबर शेअर करू शकता. स्वतःला नंतर तुम्ही पी डी एफ मार्फत तुम्ही स्वतःला ईमेल करून तुमच्याकडे ही गोष्ट कायम राहणार आहे. आता त्याच्याबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट मिळणार आहे, ती म्हणजे दोन ऑडिओ मेडिटेशन्स मिळणार आहेत माझ्या आवाजातील. एक शॉर्ट मेडिटेशन आहे जे मी म्हणेन की तुम्ही सकाळी करा, म्हणजे त्याच्या बरोबर तुमची दिवसभराची ऊर्जा सेट होईल. आणि दुसरं जे थोडंसं मोठं मेडिटेशन आहे ते झोपायच्या आधी करायचं, म्हणजे सबकॉन्शियस माइंड रात्रीतनं आपोआपच प्रोग्राम व्हायला मदत होते. तर हे दोन्ही मेडिटेशनचा देखील एक प्रवास असतो. तीस दिवस तुम्ही सलग जेव्हा मेडिटेशन करता तेव्हा तुमची ऊर्जा किंवा तुमचं व्हायब्रेशन इतकं वाढतं की ते आपोआपच त्या तुमच्या ज्या इच्छा आहेत, ज्या स्वप्न आहेत त्यांच्याशी तुमची ऊर्जा अलाईन व्हायला लागते. तर हा सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणलं तसं सातत्य गरजेचं असतं. त्यासाठी ॲपमध्ये एक अलार्म्स हे दिलेलं आहे की तुम्ही तो सेट करू शकता, म्हणजे दररोज तुम्हाला तिथं त्यावेळेला रिमाइंडर येईल की आजचं हे करायचं आहे.
आणि मोटिवेट करण्यासाठी बॅजेस पण ठेवलेले आहेत. म्हणजे सात दिवस सतत तुम्ही केलं तर तुम्हाला बॅज मिळतो. असे म्हणजे की ते केलं जावं, त्याच्यातला उत्साह कायम राहावा, तीस दिवस तुम्ही अगदी मनापासून ते पूर्ण करावेत यासाठी ते सगळं ॲप हा अकाउंटेबिलिटी पार्टनरसारखा डिझाईन केलेला आहे. बॅजेस देखील तुम्ही इतरांबरोबर शेअर करू शकता. तुमच्या जर्नल एंट्रीज, तुमच्या हे चॅलेंज तुम्ही ॲज अ फॅमिली घेऊ शकता. तुमच्या लाईफ पार्टनर बरोबर, बेस्ट फ्रेंड बरोबर तुम्ही हे घेऊ शकता. म्हणजे एकमेकांना ओळखायला सुद्धा देखील अजून चांगली मदत होते त्या जर्नलची आपण जेव्हा उत्तरं वाचतो तेव्हा, आणि स्वतः देखील आपण नव्याने ओळखायला लागतो. हे जे चॅलेंज आहे हे फक्त ना काही मिळवण्यासाठी नाहीये. हा यातला सगळ्यात मोठा फायदा या चॅलेंजचा हा होणार आहे की तुम्ही अशी व्यक्ती बनणार आहात की जिच्या आयुष्यात आपोआप या सगळ्या गोष्टी आकर्षित होतात. सो जर तुम्ही फक्त law of attraction, manifestation याच्या व्हिडिओजच्या पलीकडे जाऊन स्वतः त्याचा अनुभव घ्यायला तयार असाल तर मग हा चॅलेंज नक्कीच तुमच्यासाठी आहे. अ न्यू मी ॲप डाउनलोड करा. I O S आणि अँड्रॉइड दोन्हीवर ॲप आहे आणि thirty day magic of manifestation चॅलेंजला sign up करा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो कोर्स दिलेला आहे ॲपमध्ये त्याच्याबरोबर तुम्ही हा जर का चॅलेंज एक्सेप्ट केलात तर दोन्ही मिळून तुमचं आयुष्य कम्प्लिटली बदलून टाकतील. आणि असं समजा की लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या त्या वर्कशॉपची ही पुढची स्टेप आहे की ते व्हायब्रेशन तीस दिवसात शिकलेली गोष्ट ॲक्च्युली अंमलात आणायला तुम्हाला या चॅलेंजचा खूप उपयोग होईल. सो मी नक्कीच रेकमेंड करीन की ते जर का तुम्ही वर्कशॉप आणि कोर्स घेतलाय तर त्याच्याबरोबर हे जरूर चॅलेंज देखील सुरू करा. सो आता मी तुम्हाला भेटणार आहे अ न्यू मीच्या thirty day magic of manifestation चॅलेंजमध्ये. नमस्कार, thank you.